मिरजेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत शिवसेना शिंदे गट महिला आघाडीतर्फे आस्था बेघर निवारा केंद्र, मुकबधीर शाळेमध्ये जिलेबी वाटप तसेच फळ वाटप करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सांगली महिला आघाडी श्रीमती रुक्मिणी अंबिगेर, उपजिल्हा प्रमुख अंजली खांडेकर तसेच महिला पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम आनंद बापू पवार तसेच जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मिरज या ठिकाणी अपंग अ, मुलांचं वसतिगृह आहे, या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित राहून त्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. खरं तर मुख्यमंत्री महोदयांचं काम पाहता ते पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रार्थना.
आज नऊ फेब्रुवारी आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस औचित्य साधून आम्ही आज अ, मिरज अ, येथे अ, अपंग शाळा या मुलांना आज गोडधोड देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आली आणि अ, आस्था बेघर निवारा केंद्र येथे अ, महिलांना, माता भगिनींना अ, त्यांनाही सुद्धा गोडधोड देऊन आम्ही आज त्यांना शुभेच्छा अ, देण्यात आली. आज सर्व उपस्थित आमचे अ, महिला भगिनी आणि आमचे बंधू सर्वजण आम्ही उपस्थित होते. आज आम्ही अ, महाराष्ट्र अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके आमचे एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य, आरोग्य लाभो असे आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे साहेबच व्हावे अशी आम्ही अ, अखंड हिंदुस्थान आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांना आम्ही आज मागणी करतोय आणि अ, साहेबांना आमच्या अ, अखंड त्यांना आयुष्य लाभू दे असं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.